या जागू दे चेतना, होऊ प्रफुल्लित, मिळवू सामर्थ्याला, होऊ प्रफुल्लित. हा योग्य संकल्प प्रफुल्लित केंद्राचा, स्वतःसाठी, समाजासाठी, होऊ प्रफुल्लित.
आला रे आला गणराज माझा, घरी माझ्या देव माझा. ढोलताशांच्या गजरात चैतन्याचा सोहळा, आनंदाने भरला आसमंत सगळा. आला रे आला गणराज माझा. एकदंत रूप तुझे वक्रतुंड देवा, शेंदूर चर्चित भारी घेतो तुझीच सेवा. लंबोदर तू विघ्नांचा विनाशक, मूषक वाहन तुझे, तूच विश्वाचा पालक. तुझ्या आगमनाने मन प्रसन्न झालं, घरी माझ्या आला देव माझा. आला रे आला गणराज माझा, घरी माझ्या आला देव माझा. आला रे आला गणराज माझा.
गणपती बाप्पा मोरया.
प्रफुल्लित केंद्र आयोजित भव्य घरगुती गणेश सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस.
मोठ्या भक्तिभावाने साकारलेली ही गणेश आरास पाहून मन प्रसन्न झाले.
त्यांची ही कला आणि मेहनत तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत.
त्यांना स्पर्धेत विजयी करण्यासाठी कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून आशीर्वाद द्या.
तुमचा पाठिंबा मोलाचा.